भिमस्मृती यात्रेनिमित्त आज आरपीआयतर्फे लळिंग बंगला येथे भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, ॲडव्होकेट महेंद्र निळे, बागुल नाना, राजूबाबा शिरसाट, आबा खंडारे, मनीबाबा खैरनार, संजय बैसाने, डॉक्टर भूषण पाटील, बाबूलाल बोरसे, दीपक शिंदे, भरत जाधव आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ यांनी बाबासाहेबांच्या स्मृतींना उजाळा दिला. ते म्हणाले की लळिंग बंगला बाबासाहेबांच्या भेटीमुळे प्रसिद्ध झाला आहे, त्यामुळे त्यांचे येथे स्मारक उभारून पर्यटनस्थळ घोषित करावे, यासाठी शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं गेल्या चौतीस वर्षापासून भीमस्मृती यात्रेचं आम्ही आयोजन करतो.
आठवले
माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आयोजन करतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
एकोणीसशे सदोतीस साली
एकतीस जुलै एकोणीसशे चौतीस साली गेल्या ऐंशी वर्षापूर्वी अठ्ठ्याऐंशी वर्षापूर्वी कोर्ट कामासाठी धुळे येथे आले असता लळींगकर अण्णाच्या आग्रहास्तव किल्ले लळिंग लांडोर बंगल्यावरती आले आणि समाजाला मार्गदर्शन केलं आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं सतत हा उपक्रम आज चालू राहील अशी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने ग्वाही देतो.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वर्ष